लवकरच अधिकृत भाजप प्रवेश करण्याचं सुतोवाच अमरावतीच्या खासदार navneetrana यांनी केलेलं आहे. लक्ष्मीच्या हाती कमळ असतंच, त्यावर डाऊट ठेवू नका असं सूचक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. योग्य वेळी योग्य निर्णय कळवण्यात येतील असंही त्या म्हणाल्या. दरम्यान स्थानिक एनडीए नेत्यांना आमदार ravirana यांनी इशारा दिलाय. navneetrana यांच्या विरोधात जो काम करेल त्यांच्यावर कारवाई होईल असा इशारा ravirana यांनी दिलेला आहे. अमरावतीमधून navneetrana यांच्या उमेदवारीला स्थानिक भाजपा आणि शिंदे गटाच्या नेत्यांचा तीव्र विरोध आहे.
येणाऱ्या भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे devendrafadnavisजी उपमुख्यमंत्री करतील, रवीजी करतील, त्याच्यासोबत मी राहील. हे पहा, लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही. मला वाटते देशाचे प्रधानमंत्रींनी माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार आहे.
केंद्र लेवलवर, देशा लेवलवर जर नवनीत राणाला संधी मिळत आहे काम करायची मोठ्या पक्षामध्ये, तर नक्कीच आमचं सगळे एकमताने पाठिंबा घेतलेला आहे आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करून एनडीएचे घटक म्हणून युवा स्वाभिमान पार्टी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील आणि 3 लाखापेक्षा जास्त लीडनी navneetrana Amravati जिल्ह्यात निवडून येतील असा विश्वास मी भाजपाच्या सगळ्या नेत्यांना देतो.